गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसाला म्हणजे कुठं आग्राव, आणि आग्रावात सजलाय. बघताय कशा सगळ्या बोटी सजल्यान. बघताय सगळ्या होड्यांच्या हळूहळू शीड सुटायला सुरुवात झालेली आहे. ही आहे एवढ्या वर्षाची चालत आलेली परंपरा आग्राव गावाची. बघा शिराच्या होड्या, शिराच्या होड्यांच्या स्पर्धा.
पारंपरिक पद्धतीने शिडाच्या होड्या ही परंपराने चालू ठेवली आहे.
पुढं होड्या चालू आहेत आणि होड्यांच्या मागून मच्छीमारांच्या बोटी, कारण हा सण आपला आगरी कोळ्यांचा आहे. सध्या तर विचार केला तर बघताय समोर हिरकणी बोटच सगळ्यांपुढं आहे. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसाला म्हणजे कुठं आग्राव, आणि आग्रावात सजलाय, खरंच सजलाय, जाम भारी सजलाय. फुल तयारी चालू आहे. बघताय बोटी वगैरे फुल फुल सजल्यात. सगळी पब्लिक आता जेटीकडे चालली, कारण तिकडं जेटीकडं सगळा कार्यक्रम जेटीकडूनच सुरू होणार आहे. बघताय भरपूर होड्या तयार होत आहेत, तयार झाल्या आहेत. पब्लिक पण जाम आहे. या साईडला शीड बांधाचं काम चालू आहे. बघताय आता तिथे बांधायला घेतील. तर ही समोर जी होडी बघताय ही होडी स्पर्धेसाठी वापरली जाणारी ही शिडाची होडी, तीच तिकडे सफेद कपडे दिसतात ती पण होडी. या होड्या अशा असतात, त्या होड्या तुम्हाला स्पर्धेसाठी वापरल्या जातात, कॉम्पिटिशनसाठी. कशी या स्पेशल होड्या आहेत त्या बाजूला सोबत फिरत असतात आणि याच्यामध्ये जास्त धमाल असतं, या होड्यामध्ये जास्त धमाल, फुल धमाल असतं एवढ्यामध्ये. एक अजून बोट एक तयार होतं आहे पद्मावती, आणि बाकीच्या होड्या ज्या एन्जॉय करण्यासाठी आलेल्या असतात त्या सगळ्या बाकीच्या होड्या पण जाताना दिसत आहेत. या होड्या कॉम्पिटिशनसाठी तयार होत आहेत. तिकडं त्या साईडला पण दोन बघितले असतील आणि ही एक तयार होत आहे आणि अजून भरपूर होड्या तयार होत आहेत. चला एकदा जेटीवर जाऊ, नंतर बघू पुढचा कार्यक्रम. तर बघताय समोर एका बोटीवर म्हणजे आता ती शीड चढवतात. यंदा किती बोट आहे ते आपल्याला बघायला मिळतीतच कॉम्पिटिशनसाठी. बघा शीर आतमध्ये चढवायचं काम चालू आहे. पूर्ण सेटअप तुम्हाला इथूनच करून न्यायला लागतं, कारण आतमध्ये गेल्यानंतर सोडला का विषय संपला. हिरावती बोट आहे.
boat काय आहे?
येईल आता boat आणायला गेलाय भाऊ.
येईल का? मग तुम्ही बोटची वाट बघता अजून?
हो, बोटची वाट.
जेवली बिवली ना सगळी? भूक लागेल नंतर. त्यातला ना मग ठीक आहे, आवाज द्या नंतर.
ये तू ये घरी जावाला पण ये.
काय कशा सगळ्या बोटी सजल्यानं भरपूर आता गर्दी जेटी साईडला भरपूर गर्दी झाली आहे. तर आपण तरी पण आपण जेटी साईडला जाऊया. बघताय जेटी साईडला तर जाम गर्दी आहे. मस्त बोटी, इकडे लोकांचा जल्लोष जाम असतो. बघताय भरपूर जेटीवर पण सध्या गर्दी आहे आणि मोठ्या मोठ्या बोटी सजल्या. बोटींची इकडं तयारी चालू आहे आणि त्या साईडला तिकडे बघता एक boat ऑलरेडी जाऊन रेडी आहे. बघता अजून एक boat, आता आपली ती दुसरी म्हणजे शिराच्या होड्याची जे स्पर्धेत लागणारी boat, अजून एक boat चालली तिकडं, मोठ्या बोटीला बांधून चाललेली तिथं, कारण ते शिडावरच चालतात. तर बघताय मंडळी आता भरपूर इकडं गर्दी वाढत चालली आहे, कारण आता थोड्याच वेळात स्पर्धा पण चालू होतील. अशा बोटी पण आता जवळजवळ आली, यायला सुरुवात झाली. या बोटीमध्ये पालखी आहे, ॲक्च्युली पालखी जाईल इथूनच, मग उद्या निघेल आणि जाईल पालखी Ekveeraला. तर बोटी बघताय आता शिराच्या होड्या जवळजवळ आता लागायला सुरुवात झाली, लागल्यात बोटी.
पालखीची boat बघू शकता तुम्ही, त्यामध्ये पालखी दिसत आहे आपली Ekveeraची पालखी.
बघताय फुल धमाल.
फुल धमाल. अजून येतील गोरले होड्या येतील.
अशा सगळ्या होड्या म्हणजे हळूहळू हळूहळू होड्या जमतायत, कारण आता थोड्याच वेळात स्पर्धेला सुरुवात होईल आणि हळूहळू सगळीकडनं म्हणजे चौळ, आग्राव, बोलता का रेवदंडा इकडनं सगळीकडनं होड्या येतील. बघताय ती एक boat आली, म्हणजे ही त्याची boat आहे, शर्यतीची boat आहे ही. जी मागून चालवली आहे ती शर्यतीची आहे, शिडाची होडीची boat आहे.
आता शिराच्या होड्या
हे बघताय समोर बोटीमध्ये फुल धमाल, भरपूर होड्या आता यायला लागल्या. बघताय हळूहळू शिडाच्या होड्या तयार होत आहेत लाईनमध्ये. काय आता इथं फुल जल्लोष चालू आहे, फुल जल्लोष चालू आहे. हळूहळू हळूहळू सगळ्या होड्या आता सगळीकडनं म्हणजे इथं आसपास जेवढी गावं आहेत, जेवढे कोळीवाडे आहेत, तिकडनं सगळीकडनं होड्या जमा होतात इथं या स्पर्धेसाठी. छोट्या मोठ्या सगळ्या होड्या इथं सगळ्या होड्या येतात.
हो, सीड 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 महालक्ष्मी boat आता चाललेली आहे, बघू शकता तुम्ही. 6, 7 स्पर्धक आहेत यामध्ये.
हे विनायक संच बघा, हे विनायक संच नगर बघा.
अजून एक boat चाललेली आहे शिळाचे boat कॉम्पिटिशनसाठी लागायला. आता तिथं मध्ये कुठेतरी तो एक जार आहे लावलेला बोया आहे, तिथं लावतील बांधतील, मग सगळे अशा लाईनीमधून अशा सुटतील.
पूर्ण पाण्याचा जल्लोष बघणार आहात तुम्ही.
गर्दी बघताय सध्या. हळूहळू जसजशी आता म्हणजे ती कॉम्पिटिशनला सुरुवात जवळ येईल ना कॉम्पिटिशनची वेळ, तसतशी गर्दी आता इथं नेहमी वाढत वाढत जाईल. भरपूर लोक इथं जेटीवरच जमलेत. आणि बोटी पण बघताय तुम्ही, बोटी पण आता भरपूरच बोटी झाल्यात, गर्दी बोटींची झाली. तिकडे समोरच बघताय बघा किती बोटींची फुल आता गर्दी होत चालली. समोर आता पूर्ण शीडवरती करायला सुरुवात केली आहे सगळ्या बोटींचे बघताय बघा शीडवरती गेलेत सगळे. अजून एक इशारा झालाय, इशारा करतायत बघताय, दुसरा इशारा तिसरा इशारा झालाय ना आता. एक बार उडवणार म्हणजे बॉम्ब फोडणार आहे, त्याच्यानंतर त्या स्पर्धा चालू होतं ते. बघताय आता सगळे होड्या शिर उभ्या केल्या त्यांनी, शिर एकदम व्यवस्थित बांधून पण ठेवल्यात. एक शेवटची होड आली होती ती पण आता आलेली आहे. 8 होड्या आहेत यंदा. समोर आता बार आजूच बघा पेटवतंय, माचीस कशी आहे. इथून आता बार लावायला सुरुवात केली आहे. मग इथला एकदा बार वाजला की तिकडच्या होड्या ज्या तयार आहेत त्या डायरेक्ट सुटतील. बार लावण्यासाठी बघताय इशारा करतायत. आयटम बॉम्ब ठेवले 2-3. बघताय भरपूर होड्या आहेत, त्या सगळ्या होड्या शिराच्या होड्यांच्या मागे आहेत, मागच्या साईडला आहेत. आणि इकडे बघताय बार लावायला तर सुरुवात करतायत, बघताय बार लावतायत, ॲटम बॉम्ब, बार वाजेल इकडं आणि तिकडं बार वाजलेला आहे. आणि इकडं आता बोटी शीड सोडायला सुरुवात केलेली आहे. बघताय सगळ्या होड्यांच्या हळूहळू शीड सुटायला सुरुवात झालेली आहे. सगळे शीड बघताय आता हळूहळू सुटलेले आहेत. आणि आपले आजच्या कॉम्पिटिशनला, आजच्या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आग्राव नाम ही काफी आहे. एलकोट दो दो बघा शिळाच्या होड्या सुटल्या आहेत. ही आहे परंपरा, ही आहे एवढ्या वर्षाची चालत आलेली परंपरा आग्राव गावाची. बघा शिराच्या होड्या, शिराच्या होड्यांच्या स्पर्धा, शिराच्या होड्यांचं कॉम्पिटिशन बघताय. जशी कॉम्पिटिशनला सुरुवात झाली मागून बघताय होड्यांचा लोट पूर्ण, जेवढ्या होड्या आलेल्या आहेत आजूबाजूच्या गावावरून सगळ्या होड्या इथून आता तुम्हाला दिसत आहेत. आता त्या त्यांच्या मागूनच होड्या धावतील.
बघताय एक साईडला कॉम्पिटिशन सुरू आहे, एक साईडला फुल धमाल चालू आहे. आमदार साहेब सुद्धा बोटीमध्ये या होड्याच्या शिराचा आनंद घेण्यासाठी इथं आले आहेत. फुल जशा जशा होड्या सुटल्या तशा त्यांच्या मागून पूर्ण सगळ्या होड्या निघाल्या. तर बघता या शिराच्या होड्यांच्या स्पर्धांचा आनंद घेण्यासाठी स्वतः महेंद्र दळवी आमदार साहेब या कॉम्पिटिशनसाठी आले आहेत, ते कॉम्पिटिशन बघण्यासाठी आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदा ते आले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनीच उद्घाटन केलं होता, यंदा सुद्धा तेच उद्घाटनासाठी आलेले आहेत. तर या शिराच्या होड्यांच्या स्पर्धेसाठी उद्घाटक आपले खास दरवर्षीप्रमाणे माननीय श्री आमदार साहेब, आपले दळवी आमदार साहेब, ते आपल्या सोबत या बोटमध्ये या आपल्या आग्राव गावच्या परंपरेचा आनंद घेत आहेत आणि नक्की त्यांच्या मुखातून आपण या स्पर्धेबद्दलचे दोन शब्द नक्कीच ऐकणार आहोत. साहेब, नक्की सांगाल आम्हाला या स्पर्धेबद्दल आणि या आग्राव गावाच्या परंपरेबद्दल.
गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आग्रावच्या या समुद्रकिनारी कोळी समाजाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने शिळाच्या होडीचा या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. मागच्या वर्षी मी या ठिकाणी आलो होतो. मी देखील एक होडी एका ग्रुपला दिली आहे, तीही देखील स्पर्धेमध्ये आहे. आणि खरं तरी पारंपरिक पद्धतीने ही स्पर्धा सुरू होते. आता हायटेक होड्या झाल्या, इंजिन आल्या सगळ्या गोष्टीने. आपण ज्या होडीमध्ये बसलो ही स्पीडबोट आहे, पण पारंपरिक पद्धतीने शिळाच्या होड्या ही परंपराने चालू ठेवली आहे आणि कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे. स्पर्धात्मक ही स्पर्धा असते, तेव्हा याचा आनंद घेण्यासाठी या परिसरातील अनेक मान्यवर या ठिकाणी पाहण्यासाठी येतात, शुभेच्छा देण्यासाठी येतात. आणि मग आज बघितलं आपण, माझ्या पाठी खूप सगळे मान्यवर लोक आहेत. होड्याची स्पर्धा सुरू झाली आहे आणि याचा आनंद घेण्यासाठी आपल्या समेत मी समुद्रामध्ये आलेला आहे. आणि खरं आहे की लगभग 3 ते 4 तासांनी या होड्या परत येतात आणि मग स्पर्धेचा निकाल जाहीर होतो. पण ही प्रथा परंपरा कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे, ही माझी अपेक्षा निश्चित आहे आणि अशी चालू राहील.
तुमचा सहकार्य असला तर स्पर्धा अजून आपण वाढवता, भरपूर काय पाहिजे त्या गोष्टी करता येतील. फक्त अशा मोठ्या मोठ्या मान्यवरांच्या जेव्हा आपले जे अशा मोठे जे परंपरा असतात त्याच्यासाठी जेव्हा साहेब लोकांच्या अशा आपला हात लागतो, ते हात लागल्यानंतर आपल्या स्पर्धा, आपले कार्यक्रम अजून मोठे होतात. धन्यवाद साहेब. नक्कीच आपण आत्ताच आमदार साहेबांना ऐकलं, असं महेंद्र दळवी साहेबांना आत्ताच ऐकलं आपण आणि त्यांनी स्पॉन्सर केलेली MD boat आपल्या यांच्या समोरच आहे बघताय.
Thank you.
तर या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी तुम्ही बघताय भरपूर boat इथं प्रत्येकजण म्हणजे आपापले boat घेऊन या स्पर्धेच्या आनंदासाठी इकडं हजर असतात. आणि पुढं शिराच्या होड्या चालू आहे, स्पर्धा चालू आहे आणि या साईडला बघताय त्यांच्या मागून सगळ्या बोट्स आहेत. याने तर डायरेक्ट स्पीड बोट आणली. बोटी बघताय पुढं होड्या चालू आहेत आणि होड्यांच्या मागून पूर्ण मच्छीमारांच्या बोटी, कारण हा सण आपला आगरी कोळ्यांचा आहे. आणि या बघताय शिराच्या होड्या, कॉम्पिटिशनसाठी शिराच्या होड्या. हवा जशी चालेल त्या पद्धतीनं त्या होड्या चालतात, हवेप्रमाणे चालतात. शिराच्या होड्या स्पर्धा चालू आहे, म्हणजे ते आता इकडनं अशा इकडे जातील, तिकडे एक निशाणी असेल त्या साईडला, तिकडनं परत फिरून रिटर्न येतील आणि त्या ब्रिजकडे जातील. बघा आनंद. या अशा boat असणार आहेत, भरपूर boat सध्या. सगळ्या boat त्या सगळ्या आपल्या ज्या कॉम्पिटिशनच्या boat आहेत शिराच्या होड्यांच्या, त्यांच्या मागून सगळ्या चाललेल्या आहेत, म्हणजे त्यांना उत्साह त्यांचा वाढवण्यासाठी सगळ्या boat चालल्या आहेत. हा, आता होड्या जाऊन जवळजवळ एक तास झाला तिकडे पुढं गेलेल्या होड्या, आणि आता समोर होड्या दिसत आहेत आपल्याला, बघताय. हे बघा समोर होड्या दिसत आहेत. ही पहिल्या नंबरची boat बघू शकताय, इथून दिसतंय. आणि बाकीच्या बोटी अजून भरपूर येत आहेत बघा, सगळ्या बोटी फिरत आहेत बघा अजून. तर बघा हळूहळू आता बोटी पण आपल्या जवळ यायला लागल्या. तर सध्या तर विचार केला तर बघताय समोर हिरकणी बोटच पुढं आहे, सगळ्यांना पुढं आहे. सगळ्या तिकडे गेलेल्या होड्या परत रिटर्न येत आहेत आणि परत एकदा होड्यांचा म्हणजे फायनलिस्ट विनर कोण होणार आहे ते बघण्यासाठी गर्दी बघताय आता पुन्हा एकदा फुल गर्दी.
बघताय आता हो बोटी पण खाली जातील, म्हणजे त्या ब्रिजकडे जातील आणि ब्रिजकडून इकडं परत बोटी येतील आणि इथं आतमध्ये जी जाईल ती पहिला विनर असेल. बघताय आता जयवंती ही दुसरी बोट एक आता पुढं आलेली आहे.
तर मित्रांनो
बघताय पद्मावती बोट सुद्धा आता आलेली इकडं आतमध्ये एंटर केलेले आहे. तिकडे MD एक आहे जी मला तर वाटतं दळवी साहेबांची बोट आहे आणि बाकीच्या बोटी आता इथून जो जाऊन रिटर्न आतमध्ये येईल आणि या झेंडा क्रॉस करून आतमध्ये जाईल तो विनर असेल. तर बघताय हळूहळू आता सगळ्या होड्या एका साईडला येताना दिसत आहेत. थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे की कोण जिंकणार आहे. हे बघा ही हिरकणी जी सर्वात पुढं होती ती हिरकणी बोट आणि सुसाट पुढे येताना दिसते आणि बाकीच्या पण शिराच्या होड्या पुढे दिसत आहेत. समोरच लाईनमध्ये सगळे आहेत, पण महत्त्वाचं आहे की आता कोण पुढे येते. बघा बघताय आता मस्त सगळ्या बोटी असताना दिसत आहेत आणि हिरकणी बोट हळूहळू हिरकणी बोट आतमध्ये येताना दिसतोय. या झेंडा क्रॉस केल्यानंतर होडी आतमध्ये गेली झेंडा क्रॉस करून की विनर असणार आहे आणि बोट आपली लवकरच आपल्यापर्यंत पोचत आहे. या वर्षी 2025चा विनर बहुतेक हिरकणी आता पोचते आणि बाकीच्या बोटी पण सोबत येताना दिसत आहेत.
बघा मस्त आता हिरकणी boat आतमध्ये येताना दिसतंय. इकडं या साईडला बघताय आमचे सगळे व्लॉगर्स, मोहित आहे, हितेन आहे, कुशल आहे, सागर आहे, राज नाखवा एक्सप्लोरर मोहित आहे इकडं, करंजाचा कोळी त्याचं नाव मोहित आहे. तर बघताय समोर हिरकणी boat आपली येताना दिसतंय. हिरकणी boat आता झेंडा क्रॉस करताय लवकरच. बघा बघा बघा, ये हे बघताय समोर झेंडे बघताय. हिरकणी boat, हिरकणी boat जिंकलेले आहे
पब्लिक बघा यांच्या किती आलेले आहे.
आणि या सगळ्या बोटी हिरकणीचे सपोर्टर बघायला मिळतात. बघा धमाल धमाल नुसती धमाल काम. 25 बोटी बघताय सगळ्या बोटी आणि सपोर्टसाठी आलेली पब्लिक बघताय तुम्ही, जबरदस्त एकदम धमाल पब्लिक. हे बघा पूर्ण बांध असा भरलाय पब्लिकमध्ये. आणि या बोटी हिरकणी जशी boat जिंकली तसे त्यांना सपोर्ट करणार आणि boat आतमध्ये गेली. तर कॉंग्रॅच्युलेशन हिरकणी boat. चला जशी आता boat आतमध्ये गेली तर पालखी सुद्धा पदयात्रेची पालखी
Ekveera ला निघणार आहे ती पदयात्रेची पालखी आहे.
तर ही बघता ही हिरकणी boat म्हणजे आजची विनर आणि हे त्याचे चालक मालक. तर मंडळी बघितलं असेल आग्राव गावाचा हा आग्राव गावाची परंपरा शिराच्या होड्यांची स्पर्धा कशी वाटली तुम्हाला? या स्पर्धेचं आयोजन अतिशय उत्तम असतं, दरवर्षी होतं. आपला कल्चर आपली परंपरा दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न असतं. वर्षानुवर्ष ती परंपरा चालत आलेली परंपरा आहे. ती परंपरा ते यांच्या आग्राव गावाच्या शर्यतीतून या शिराच्या होड्याच्या शर्यतीतून दिसत असलं. तर चला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू मग एका नवीनमध्ये. Bye bye.